हाय फ्रेंड्स, Avani's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहूया खुसखुशीत आणि कुरकुरीत असे बटाट्याचे रोल समोसा. हे पहा, एक वाटी मैदा घेतला आहे, 4 बटाटे घेतले उकडून आणि ते किसून घेतले आहे एकदम असे. अर्धा चमचा कोथिंबीरीची पावडर सुक्या, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मसाला मालवणी, पाव चमचा ओवा, पाव चमचा जिऱ्याची पावडर, अर्धा वाटी तेल, आलं लसूण मिरचीचा ठेचा आणि मुठभर कोथिंबीर. हे पहा, एका भांड्यामध्ये मैदा घालून घेऊया. हे बटाट्याचे रोल समोसा खूप छान होतात, मस्त होतात. आणि हे सुके मसाले फक्त त्याच्यामध्ये ओवा घालून घेऊया, पाव चमचा घेतला आहे तो, आणि थोडंसं मीठ. तेल घेतलं आहे छोटी पाव वाटी, अर्धी वाटी. आणि एक जीव करून घेऊया छानपैकी असं एक जीव करून घ्यायचं. हे पहा, आपल्या हातावर असं घासून घ्यायचं, तेल ते पिठाला छानपैकी चोळून घ्यायचं. हे पहा, एक जीव करून झालं आहे. आता असा मुटका करून घ्यायचा. हे पहा, मुडका झाला आहे. आता थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं. हे पहा, गोळा तयार झाला आहे. असं करून घ्यायचं, एकदम पातळ नाही करायचं, एकदम कोरडं नाही करून घ्यायचं. 20 मिनिटासाठी झाकण मारून ठेवायचं. हे पहा, एका भांड्यामध्ये उकडलेला बटाटा, आलं लसूण मिरचीचा ठेचा आणि कोथिंबीर मूठभर आणि हे सुके मसाले घालून आता एक जीव करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं छानपैकी. हे पहा, छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं. हे पहा, मग अशी आपण पीठ मळून ठेवलं होतं ना, 20 मिनटं झाली आहे. छानपैकी मळून घ्यायचं. एक गोळा घ्यायचा, बाकीचं पीठ साईडला ठेवायचं. एक एक गोळा घेऊन ते पळपडवर लाटून घ्यायचा. हे पहा, मी व्हिडिओमध्ये सांगते तसं तुम्ही करा. हे पहा, लाटून झाली आहे चपाती. त्याच्यामध्ये एक छोटी वाटी ठेवायची मध्ये आणि आपण ते ह्याचं बटाट्याचं मिश्रण केलं आहे ना, ते असं लावून घ्यायचं, आरामात असं लावून घ्यायचं. हे पहा, हे पहा, असं आरामात लावून घ्यायचं. हे बटाट्याचे रोल समोसा खूप छान लागतात सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी. खूप छान आहे ही रेसिपी. हे पहा, लावून घेतलं आहे. असं चमचा घ्यायचा आणि चमच्याने असं हे करून घ्यायचं. हे पहा, हे पहा, असं करून घ्यायचं, आरामात करून घ्यायचं. थोडंसं पाणी हवं तर लावा, मी नाही लावलं. हे आता करून तयार आहे. तर वाटी काढून घेतली आहे. आता सुरी घ्यायची आणि सुरीने असे कट मारायचे. हे पहा, आरामात मारून घ्यायचे. हे पहा, असं परतून घ्यायचं पळपट आणि असे आरामात मारून घ्यायचे. हे पहा, आपल्याला छोटे पाहिजे मोठे पाहिजे असे मारून घ्यायचे सुरीने कट. असं पाणी लावून घ्यायचं. हे पहा, थोडं थोडं लावून घ्यायचं. हे पहा, आता असं तो दुमडून घ्यायचा, त्याचा असा रोल करून घ्यायचा. हे पहा, खूप छान दिसत आहे, मस्तच झाले आहेत. हे पहा, सर्व करून झाले आहेत. हे पहा, खूप छान दिसत आहे, मस्तच झाले आहेत. आता तळून घेऊया. कडकडीत तेल गरम झालं आहे. फासच गॅस करायचा आणि फास्ट गॅसवर तळून घ्यायचे, आरामात करायचे. सुट्ट्या वेळी 4 किंवा 5 सोडायचे. हे पहा, आरामात परतून घ्यायचे. अजिबात स्लो करायचा नाही गॅस, फासच ठेवायचा. हे पहा, छानपैकी तळून झाले आहेत, मस्त झाले आहेत, खरपूस भाजले आहेत, खुसखुशीत आणि कुरकुरीत झाले आहेत. मस्त कलर आला आहे. हे पहा, खूप छान दिसत आहे, मस्तच झाले आहेत. हे पहा आपले बटाट्याचे रोल समोसा. हे पहा, एक तोडून दाखवते तुम्हाला. हे पहा, मस्त छान झाले आतून. तुम्ही पण नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सपोर्ट करा. तोपर्यंत धन्यवाद.